नमस्कार, मी सुजाता, Social Worker Sujata ह्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत करते. समाजामध्ये अनेक आपराधिक घटना या घडत असतात, पण कुठल्याही घटनांना घाबरायचं नसते, त्याला समोरं जायचं असते, त्याला फेस करायचं असते. कारण रडायचं नसते, लढायचं असते. या चॅनलचा उद्देश जनजागृती हाच आहे. आजची घटना, अशोक आणि मीनाक्षी यांच्या लग्नाला पंचवीस वर्ष झालेले असतात. त्यांना तीन मुलं असतात. एक दिवशी म्हणजे काही दिवसांपूर्वी अशोक आपल्या पत्नीला म्हणतो की आपण महाकुंभामध्ये जाऊ, स्नान करू. खुश होऊन जाते त्याची पत्नी आणि म्हणते ठीक आहे, आपण जाऊया. मग सतरा फेब्रुवारीच्या दिवशी ते लोक दिल्लीवरून निघतात आणि प्रयागराजला जाऊन पोहोचतात. संगम तटावरती ते आंघोळ करतात, स्नान करतात आणि बाहेर निघतात. संध्याकाळची वेळ झाली होती, त्यामुळे त्यांना कुठेतरी रात्रभर राहायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी ची त्यांची ट्रेन होती आणि त्यांना दुसऱ्या दिवशी दिल्लीला जायचं होतं. पण रात्रभर त्यांना कुठेतरी घालवायचं होतं. आता ते कुठे थांबणार हा प्रश्न त्यांच्यासमोर होता आणि ते शोधाशोध करत होते, कारण लॉज जिथे पण जात होते ते तर त्यांना कोणी एंट्री देत नव्हते, कारण त्यांच्याकडे ना I card नव्हता आणि मोबाईल नंबरसुद्धा नव्हता, त्यामुळे त्यांना कोणी लॉज देत नव्हते. असेच ते चालत चालत इकडे तिकडे फिरत असतात. मग त्यांना एक घर दिसते. ते घर असते, घरमालकाने ते घर महाकुंभामुळे श्रद्धाळूंसाठी राहण्यासाठी रूम्स ओपन करून ठेवल्या होत्या, पण ते घर असते. तर त्यांना तर रात्रभर राहायचंच होतं ना, तर मग ते पाचशे रुपये देतात आणि त्या खोलीमध्ये जाऊन राहतात. आता रात्रीचे नऊ वाजले होते. सकाळी सकाळी अशोक हा बाहेर चालला जातो आणि दार उघडच असते, पण ठरलेल्या वेळेप्रमाणे हे लोक बाहेर निघत नाही, त्यामुळे तिथे काम करणारा जो असतो व्यक्ती तो त्या खोलीमध्ये जाऊन बघतो, त्या दार उघडच असते आणि तो दार उघडं असल्यामुळे तो आतमध्ये जातो आणि खोलीमध्ये बघतो. त्याचं लक्ष जसं बाथरूममध्ये जाते, तो जोराने किंचाळतो, कारण बाथरूममध्ये पूर्ण रक्तच रक्त पडलेलं असते आणि तिथे एक मृतदेह पडलेला असतो. तो ओरडतो, त्यामुळे सगळे लोक आजूबाजूचे जमा होतात आणि त्यातूनच एक पोलिसांना फोन करतो. पोलीसवाले येतात, ते मृतदेह बघतात, त्याला ताब्यात घेतात आणि हॉस्पिटलमध्ये पाठवून देतात. पोलीसवाले चौकशी करतात की हे कोण आहेत, कुठले आहेत, पण त्यांच्याबद्दल कोणाला काहीच माहिती नसते, कारण रजिस्टर मेंटेन केलेलं नसते, ते घर असते, त्यामुळे त्यांना पैसा कमवायचा असतो आणि काही तास श्रद्धाळूंना राहायचं असते आणि जायचं असते. त्यामुळे ते खूप असं नियम वगैरे काही बांधून घेत नाही. पैसा कमवणं हा त्यांचा उद्देश असते आणि ते पैसा कमवतात. वीस फरवरीला एकवीस बावीस वर्षाचा मुलगा हा दिल्लीवरून प्रयागराजला जाऊन पोहोचतो आणि तिथल्या पोलीसवाल्यांना भेटतो आणि म्हणतो की या महाकुंभात माझी आई हरवलेली आहे, मला तिला शोधायचं आहे, तुम्ही मला मदत करा. पोलीसवाले म्हणतात, तुझ्या आईचा काही फोटो वगैरे आहे का तुझ्याजवळ? तर तो म्हणाला, हो, मी घेऊन आलो आईचा फोटो. आणि तो मुलगा त्या पोलीसवाल्यांना तो फोटो दाखवतो. पोलीसवाले बघतात आणि तिथल्या एका पोलिसाला ते फोटो लक्षात येतात आणि त्यांना असं वाटते की हा जो फोटो आहे तो त्या मृतदेहासोबत मॅच करत आहे. मग ते त्यांच्याजवळ काढलेले जे फोटो असतात ते त्या मुलाला दाखवतात आणि तो म्हणतो की हो, ही माझी आई आहे आणि तो खूप रडतो. त्यानंतर त्यांना कळते की ही मीनाक्षी आहे आणि ह्याच्या बाबांचं नाव अशोक आहे आणि ते लोक दिल्लीचे रहिवासी आहेत. आणि मुलगा म्हणाला की मला खूप काळजी वाटत होती आईची. बाबा म्हणाले की मी आईचा शोध घेतल्याशिवाय परत येणार नाही, त्यामुळे मला बाबांची पण खूप काळजी वाटत होती आणि म्हणून मी प्रयागराजला आलो. आता पोलिसांना कन्फर्म झालं होतं की हे दोघं पती पत्नी होते आणि त्यांचं नाव मीनाक्षी आणि अशोक होते. हे शोधाशोध करायला लागतात. ज्या घरी ते राहत होते तिथे तर सी सी टी व्ही नव्हता, पण आजूबाजूला ज्या मार्गाने ते लोक आले त्या मार्गावरती सी सी टी व्ही होते आणि तिथे ते लोक बघतात तर तिथे ते दोघं पण येताना शोधताना दिसत असतात. तर मुलगा म्हणतो की हो, हे माझे आईबाबा आहेत. त्यामुळे ते कन्फर्म होऊन जातात की हे मरणारी जी स्त्री होती ती मोन मीनाक्षीच होती. मग काय होते की पोलिसांना असं वाटतं की आता अशोकला पण शोधायला हवं, कारण त्यांना कुठेतरी डाऊट वाटत होतं की अशोकच अशोकनेच पत्नीला मारलं असावं. त्यामुळे ते म्हणतात की तू तुझ्या बाबांना फोन कर आणि सांग की आई मिळालेली आहे आणि त्यांना या या ठिकाणी भेटायला बोलाव, ते आले की आपण बघू काय करायचं आहे ते. मग पोलीसवाले ठरलेल्या ठिकाणी सिव्हिल ड्रेसवरती असतात.
साध्या कपड्यांमध्ये ते असतात आणि मुलगा तिथे बाबांना बोलावतो आणि मुलगा येतो, बाबांना भेटतो आणि तिथे जे पोलीसवाले असतात ते त्या अशोकला पकडून घेतात आणि त्याला पोलीस स्टेशनमध्ये नेतात आणि विचारतात की आता तू सांग, तुझ्या पत्नीला तू का मारलं? मग तो सांगतो की माझ्या लग्नाला पंचवीस वर्ष झाले होते, माझं दुसऱ्या स्त्रीसोबत अफेअर होतं, मला त्याच्यासोबत लग्न करायचं होतं आणि ही गोष्ट मीनाक्षीला माहिती होती, त्याच्यामुळे आम्हा दोघांमध्ये खूप भांडणं व्हायला लागली आणि मी रोजच्या भांडणाला कंटाळलो होतो आणि मला ही नकोशी होती, कारण मला दुसऱ्या स्त्रीसोबत लग्न करायचं होतं आणि मला हिला मारून टाकायचं होतं. मग माझ्या डोक्यात विचार आला की प्रयागराजमध्ये महाकुंभ सुरू आहे, तिथे इतके करोडोनी लोक येणार आहेत, तर ह्या ठिकाणी आपण जर मारून टाकलं तर कोणाला संशयसुद्धा येणार नाही, कारण इतक्या लोकांमध्ये कोण कोणाकडे लक्ष देईल असं मला वाटलं आणि मी तो विचार करत होतो की मला आता हिला मारायचंच आहे आणि म्हणून मग मी हिला गोडी गुलाबीने प्रयागराजला घेऊन आलो. महाकुंभामध्ये लोक आपल्या पापांना नष्ट करण्यासाठी येतात आणि हा तिथे पाप करायला आला होता. अनैतिक संबंधांमुळे सगळं आयुष्य उद्ध्वस्त करून बसला तो.